नमस्कार, मी उमेश पाटील, द्वित फार्म युट्यूब चॅनल तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तुमच्या कोंबड्या कशा सर्वांच्या मजेत आहेत ना मित्रांनो? तर मजेत जर ठेवायच्या असतील तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण व्हिडिओ खूप असा इंटरेस्टिंग होणार आहे आणि व्हिडिओमध्ये भरपूर अशी माहिती आहे आणि खूप घरगुती पद्धतीने आपण कोंबड्या कशा बऱ्या करू शकतो तर हे पूर्ण ह्यामध्ये शिकवलेलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, आपण आता काढा बनवायचा आहे जेणेकरून आपल्या कोंबड्या ह्या व्यवस्थित राहतील. तर यासाठी लागणारं साहित्य तुम्हाला सांगतो. शंभर ग्रॅम लसूण लागणार आहे, शंभर ग्रॅम तुम्हाला अद्रक लागणार आहे, त्याच्यानंतर दोन चम्मच हळद लागणार आहे, पन्नास ग्रॅमच्या आसपास तुम्हाला गूळ लागणार आहे, पंधराच्या आसपास तुम्हाला लवंग लागणार आहेत आणि त्याच्यानंतर लागणार आहे ते पंचवीसच्या आसपास काळी मिरी आणि पन्नास ग्रॅमच्या आसपास तुम्हाला लागणार आहे ते हे आहे ओवा. याच्यामध्ये तुम्ही दालचिनी टाकू शकता, हिंग टाकू शकता, खूप चांगला रिझल्ट आहे. जरी एवढ्याच गोष्टी टाकल्या तरी खूप चांगला रिझल्ट आहे. आणि त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, ह्या पद्धतीने हे जे मिश्रण आहे हे पूर्ण आपल्याला काय करायचं आहे की मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आपला आता काढा पूर्ण असा रेडी झाला आहे आणि रेडी झाला आहे तर आपण आता बघत असाल तर इथपर्यंत हे पाण्याची लेवल होती. आता एवढं पाणी कमी झालं आहे आणि अर्ध्यावर पाणी राहिलं आहे. तर एवढं पाणी झाल्यानंतर आपण काय करणार आहेत की हा काढा जो आहे हा काढा आता आपण गाळून घेणार आहेत. आणि गाळून घेतल्यानंतर काय करणार आहेत की ह्याच्यामध्ये आपण तुळशीचा पाला जो आहे तो मिक्सरला वाटून ह्याच्यामध्ये आपण जेव्हा थंड होईल ते आपल्याला टाकायचं आहे. तर आता चला हा आपण आता गाळून घेऊ आणि आपल्या कोंबड्यांना देऊन टाकू. मित्रांनो, आपण काढा पूर्ण गाळून घेतला आणि जो चोथा राहतो तर हा बघा, हा पूर्ण चोथा म्हणजे याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत. अद्रक आहे, लसूण आहे, लवंग आहे, काली मिरी आहे. तर ह्या सर्व गोष्टी आता आपण फीडमध्ये अशा मिक्स करणार आहेत, जेणेकरून प्रत्येक पक्षाला एक तर पाण्यातून पण होणार आहे, त्याचबरोबर फीडमधून पण सर्व गोष्टी मिळणार आहेत आणि पक्षी आपला जो सुस्त राहतो तो कुठेतरी सुस्त राहणार नाही. हा उपाय तुम्ही करून बघा, खूप चांगला रिझल्ट आहे तुम्हाला. म्हणजे पाण्यातून आपण आता हिवाळा आहे तर तुम्ही दोन ते तीन दिवस हा कंटिन्यू जर चालवलास तर पक्षाच्या बॉडीमध्ये चांगली हीट तयार होते आणि पक्षी हा आपला जो थंडीचा त्रास होऊन जो पक्षी राहतो, सुस्त राहतो, तर तो कुठेतरी राहत नाही. तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा मित्रांनो, खूप चांगला रिझल्ट तुम्हाला तुमच्या कुक्कुटपालनामध्ये बघायला मिळेल. मित्रांनो, आपण आता पूर्ण जे फीड आहे हे आणि जो चोथा आहे तो पूर्ण मिक्स केला आहे. तर आता आपण पक्ष्यांना देऊयात. तर या पद्धतीने पूर्ण आपल्याला जी आपली फीडिंगची भांडी आहेत त्या भांड्यामध्ये आपल्याला या पद्धतीने टाकून घ्यायचं, जेणेकरून प्रत्येक पक्षाला खायला भेटेल.
इकडे पण टाकूयात, इकडे भांडी आहेत तर इकडे पण टाकूयात. आणि बाकीची भांडी आपली इकडे आहेत. या भांड्यामध्ये पण थोडं थोडं, ह्या भांड्यामध्ये पण, आणि इकडे आहेत तर या भांड्यामध्ये पण. तर ह्या पद्धतीने पूर्ण आपण जी भांडी आहेत खाद्याची त्याच्यामध्ये पूर्ण आपण टाकून घेतले फीड. आता आपल्याला जे टार्गेट आहे ते आपलं पाण्यामध्ये आपल्याला काढा टाकायचा आहे, जेणेकरून आपल्या इथे येणारे रेस्पिरेटरी म्हणजे सांगाल तर जे सर्दी किंवा मग पडसं जे काही आहेत किंवा मग कोंबड्या तुमच्याकडे सुस्त होतात तर त्या होऊ नये यासाठी आपण जो काढा बनवला आहे तर तो आपण देऊयात. ओके, तर चला काय केलं की पाच लिटरचं आपण हे पाणी घेतलं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचं ते हे दोन चमचे आपल्याला काढा. ठीक आहे, तर या पद्धतीने आपल्याला एक दोन कप आपण याच्यामध्ये टाकलेले. ठीक आहे, पूर्ण काढा आपण असा हे करून घ्यायचा. तुम्ही दोन कप टाका, एक कप टाका, काही चालतो. आठवड्यातून आपण दोन दिवस देऊ शकतो थंडीमध्ये. ठीक आहे, ह्या पद्धतीने जर केलं तर आपल्याला खूप चांगला असा रिझल्ट मित्रांनो येणार आहे. तर ह्यासाठी कसं आहे की जर हा रेग्युलर देत गेलात तर खूपच म्हणजे खूपच सुंदर असा तुम्हाला रिझल्ट हा शंभर टक्के येणार आहे. त्या पद्धतीने पूर्ण जेवढे आपली भांडी आहेत तेवढी आपली पूर्ण भांडी हे आपण ठेवणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काढ्याचा व्हिडिओ कसा वाटला? तुम्ही ह्या काढा नक्की तुमच्या कुटुंबामध्ये वापर करा, खूप चांगला असा रिझल्ट तुम्हाला नक्की येणार आहे. तुमच्या कोंबड्या बऱ्यापैकी ह्या सुस्त होण्याच्या आधीच तुम्ही त्यांना बऱ्या करायचं काम म्हणजेच त्यांना आजारी न पडण्याचं काम तुम्ही करू शकताय. तर व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण कुक्कुटपालनातले आपण बऱ्याच अशा गोष्टी ह्या आपल्या चॅनलवर सांगत असतो. तर धन्यवाद मित्र.